हले हा नंदा घरी पाळणा, त्यात देखणा गोजीरवाना, हसतो गोकुळीचा राना. माधव, गोपाळ, मुकुंद, मुरारी, मधुसूदन, श्रीहरी, पूर्णावतार अर्थात श्रीकृष्ण. श्रावण वद्य अष्टमीस मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असताना जन्म होतो भगवान श्रीकृष्णाचा. आणि हजारो वर्षापूर्वीच्या या परंपरेनुसार आजही देवघरातील पाळणा हलवून घराघरात जन्म होतो बाळकृष्णाचा. आणि मग सर्वांना वाटला जातो सुंठवडा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पावन पर्वानिमित्त आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचा सुंठवडा. सुंठवडा बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1.5 इंचाची सुंठ, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा साखर, 1 चमचा खडी साखर, अर्धा वाटी खोबऱ्याचे काप, आवडीप्रमाणे मनुके आणि आवडीप्रमाणे काजू. सर्वप्रथम सुंठ आणि बडीशेप एकत्र वाटून घ्या. आता मनुके सोडून बाकी सर्व जिन्नस वाटलेल्या या मिश्रणात घाला. वरून यात साखर घाला. साखरेऐवजी तुम्ही पिठी साखरही वापरू शकता. आता या सर्व जिन्नसाची बारीक पूड तयार करून घ्या. बारीक झालेली ही पूड एका भांड्यात काढून घ्या आणि यात आपल्या आवडीप्रमाणे मनुके घालून घ्या आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करा.
तयार झाला पारंपरिक पद्धतीचा सुंठवडा. पारंपरिक पद्धतीत सुंठवडा सुंठ आणि साखर मिसळूनच बनवला जात असे, पण कालांतराने यात आवडीप्रमाणे सुकामेवा वापरला जाऊ लागला. हा सुंठवडा बाळंतिणीसाठी अतिशय चांगला असतो. यंदाच्या जन्माष्टमीला हा सुंठवडा तयार करा आणि साजरा करा बाळकृष्णाचा जन्मोत्सव.